असीम सरोदे हे एक वकील म्हणून बऱ्यापैकी आता लोकांना माहीत आहेत. विविध चॅनेल्सवर, प्रसारमाध्यमांवर ते व्यक्त होत असतात, एखाद्याचीच बाजू घेऊन ते बोलत असतात आणि या सगळ्या डेमोक्रेटिक प्रोसेसमध्ये ते वकील असल्यामुळे जे आपण ज्याला एक जे लोकशाहीचे आपले चार स्तंभ आहेत, तर त्या चार स्तंभापैकीच वकील आणि ज्युडिशियल प्रोसेस ही सगळी असते. बदलापूरमध्ये पोलिसांच्या चकमकीत बलात्कार किंवा लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये जो आरोपी अक्षय शिंदे तो जखमी झाला, त्याचा मृत्यू झाला. आपल्याला आठवत असेल की मागच्याच महिन्यात बदलापूरमध्ये जी घटना घडली आणि त्यामध्ये उत्स्फूर्तपणे प्रचंड मोठ्या प्रमाणात जनता असेल, कार्यकर्ते असेल विविध पक्षाचे, ते रस्त्यावर उतरले. त्यानंतर रेल रोको झाला, जवळजवळ 11 तास हा रेल रोको झाला, जनप्रक्षोभ झाला. हे तो अगदीच रास्त होता. दोन छोट्या बालिकांवर जो काय अन्याय अत्याचार झाला त्याच्यावर वाचा फोडायलाच हवी होती आणि अतिशय संतापजनक होतंच ते. त्यावेळी आपल्याला आठवत असेल की विरोधी पक्ष देखील रस्त्यावर उतरला आणि अनेकांनी मागणी केली की आत्ताच्या आत्ता आरोपीला आमच्यासमोर फाशी द्या. फाशीचा दोर देखील लोकांनी आणून तो डिस्प्ले करत होते आपल्यासमोर. त्यानंतर ही सगळी प्रक्रिया, त्याला अरेस्ट झाली, FIR झाला, कोर्टात विषय सुरू झाला. सर्वांनी म्हणजे पोलीस खातं असेल, गृहमंत्रालय असेल, सर्व प्रशासन, शाळा प्रशासन असेल, सर्वांच्या सहकार्याने ही केस याचं हिअरिंग सुरू होणार तेवढ्यातच रिमांड ट्रान्झिटमध्ये असताना त्यांनी पोलिसांवर गोळ्या झाडण्याचा प्रयत्न केला आणि त्या चकमकीमध्ये पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्यांना गोळ्या चालवाव्या लागल्या, गोळ्या झाडाव्या लागल्या, त्यात त्याचा मृत्यू झाला. आता जे लोक अगोदर म्हणत होते, विरोधी पक्ष नेते पण म्हणत होते की त्याला गोळ्या घाला, शूट हिम, शूट हिम असं होतं, फाशी द्या, फाशी द्या, आमच्यासमोर फाशी द्या. ठीक आहे, तो एक जनतेचा जनभावना होती. आम्हालाही तसं वाटत होतं की आमच्या हातात लागला तर त्याला आम्ही चांगलीच शिक्षा देऊ, असं कुठल्याही महिलेला, कुठल्याही आईला हे वाटण्यासारखं होतं, कुठल्याही स्त्रीला वाटण्यासारखं होतं. परंतु पोलिसांच्याच विरोधात आता ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी याचिका उच्च न्यायालयात दाखल केली आहे. पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे असं ते म्हणतात आणि याबाबत त्यांनी एक वकील म्हणून त्याच्यात लिटिगेशन सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, एखाद्या व्यक्तीला ते करण्याचा अधिकार आहे, परंतु हे ते कोणाच्या सांगण्यावरून करत आहेत का? काही बोलके चित्र मी आपल्यासमोर दाखवत आहे. एक म्हणजे माननीय उद्धव ठाकरे आणि असीम सरोदे हे त्यांच्याच मंचावर, उबाठाच्या एका मंचावर ते बोलताना दिसत आहेत. त्यानंतर हा तर अगदीच बोलका फोटो आहे, आदित्य ठाकरे यांच्यासोबत असीम सरोदेंचा फोटो आहे. या एका प्रचार रॅलीत देखील ते दिसत आहेत. त्यानंतर इथे सुद्धा कुटुंबासोबत, ठाकरे कुटुंबासोबत फोटो आहे. हा फोटो खूपच आपण पाहू शकता कोणाकोणासोबत फोटो आहे. नाही, अशात आम्हाला कोणी याचिका दाखल करावी की काय हा त्यांचा एखाद्या वकिलाचा विषय आहे, परंतु या सगळ्या फोटोवरून संशय निश्चितच उपस्थित होतो की उबाठा गटाच्या नेत्यांच्या सांगण्यावरून ही याचिका दाखल केली आहे का, हा आमचा प्रश्न आहे. हे चित्र खूप बोलके आहेत आणि ह्या चित्रांवरून निश्चितच संशयाला वाव आहे की हे कोणाच्या सांगण्यावरून तुम्ही करत आहात का? आणि मग तुम्हाला जर का असंच वाटतं तर अनेक असे प्रसंग आहेत. दुसरा एक प्रसंग, संसदेत काही महिन्यांपूर्वीच एक अमोल शिंदे नावाच्या एका इसमाने अश्रुधुराच्या कांड्या संसदेत फोडल्या आणि एक प्रकारचा हल्ला करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या अमोल शिंदेची पण बाजू हे मांडताना दिसत आहेत. कायदेशीर मदत अशा राष्ट्रद्रोही व्यक्तींना असीम सरोदे करतायत का? मग या असीम सरोदेंचा नक्कीच काय हेतू आहे? मग ते एखाद्या खरोखरच कुठल्या पीडित महिलेची कधी वकिली करताना दिसले नाही. अशा अनेक पीडित महिला आजपर्यंत झाल्या, परंतु असीम सरोदेंनी त्यांना कधी मदत केल्याचं कधी ऐकिवात नाही. बरं, ते तर असू द्या. अनेक आता कोविड काळात काही घोटाळे झाले, खिचडी घोटाळा झाला, बॉडी बॅग घोटाळा झाला, मग त्यावेळेला यांच्यातला जो एक सामाजिक कार्यकर्ता अन्यायाविरुद्ध लढणारा हा कधी जागृत होताना दिसला नाही. तर मग हे सिलेक्टिव्ह ॲक्टिव्हिझम आहे का? याला आपण सिलेक्टिव्ह ॲक्टिव्हिझम म्हणू शकतो. मविआच्या सरकारच्या काळात मनसुख हिरन प्रकरणी असीम सरोदे का न्यायालयात गेले नाहीत, का कुठली भूमिका घेतली नाही आणि मग हिरणच्या कुटुंबियांना का त्यांनी कधी मदत केली नाही, असे अनेक आणि अनेक प्रश्न लोकसभा निवडणुकीच्या वेळा निर्भय बनो ही जी राहुल गांधी यांनी एक मोहीम सुरू केली त्यावेळी देखील पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या विरोधात त्यांनी अनेक ठिकाणी भाष्य केलं, वक्तव्य केलं. ठीक आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, परंतु बदलापूरसारख्या सेन्सिटिव्ह विषयामध्ये जनप्रक्षोभ, जनभावना ही माहीत असून सुद्धा त्यावेळा तर ते खूप ॲक्टिव्ह होते प्रत्येक चॅनलवर, मग आत्ता तुम्हाला इतका पुळका या अक्षय शिंदेचा का यावा आणि पोलिसांच्या विरोधात? खरं तर ज्या काही चर्चा सुरू आहे, प्रत्येकजण स्वतःला काहीतरी पिस्तूल एक्सपर्ट असल्यासारखं चॅनल्सवर बोलत होते, परंतु तो आमचा विषय नाही आहे. मग हे असीम सरोदे जे आहेत ह्यांचं सिलेक्टिव्ह ॲक्टिव्हिझम, ठराविक पक्षाच्या फेवरमध्ये, फक्त विरोधी पक्षाला फेवरिंग असंच हे सतत भूमिका घेतात, याबाबत निश्चितच संशय मनात उत्पन्न होतो. आणि मग हे कोणाच्या सांगण्यावरून त्यांनी ही पोलिसांच्या विरोधात याचिका दाखल केली आहे असा प्रश्न उपस्थित होतो, तो तुमच्या माध्यमातून आम्ही विचारू इच्छितो.